प्रेमानं पंत म्हणायचे. शून्यातून विश्व निर्माण करणारा, महाराष्ट्रासाठी, मराठी माणसासाठी, शिवसेनेसाठी एक आदर्श असं व्यक्तिमत्व. जो मगाशी म्हणालो की शून्यातून त्याने विश्व निर्माण केलं, असे manohar joshi आज आमच्यात राहिले नाहीत. आम्ही <clears throat> माननीय उद्धव ठाकरे साहेब पक्षप्रमुख आणि आम्ही सगळे मराठवाड्याच्या दौऱ्यावर असताना शेगावला ही दुःखद बातमी आम्हाला समजली. गेले काही दिवस ते आजारी होते, त्यांची झुंज सुरू होती, ते झुंजार होते, ते लढवय्ये होते. शिवसेनेच्या आतापर्यंतच्या इतिहासातल्या प्रत्येक आंदोलनात ते आघाडीवर होते. म्हणजे सीमाप्रश्नी जे जे आंदोलन झालं मुंबईत आणि ज्यात एकोणसत्तर हुतात्म्यांचं बलिदान झालं, त्यावेळेला माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना अटक झाली तेव्हा त्यांच्यासोबत manohar joshi होते. असा हा त्यांचा प्रवास शेवटच्या श्वासापर्यंत ते शिवसैनिक म्हणून जगले. त्यांनी शिवसेनेच्या माध्यमातून या देशातली सर्व संसदीय पदांवर त्यांनी काम केलं. म्हणजे नगरसेवक पदापासून नगरसेवक, मुंबईचे महापौर, आमदार, विधान परिषद आणि विधानसभा, विरोधी पक्षनेते विधानसभेतले, मग ते राज्याचे मुख्यमंत्री झाले, लोकसभेत गेले, लोकसभेत केंद्रीय मंत्री झाले, लोकसभेचे अध्यक्ष झाले. हा त्यांचा जो प्रवास आहे हा शिवसेनेच्या माध्यमातून झाला आणि ते सदैव शिवसेनेचे ऋणी राहिले. बाळासाहेब ठाकरे यांचे ते अत्यंत विश्वासू सहकारी होते. आमच्या सगळ्यांसाठी ते आदर्श होते. सदैव उत्तम वक्ते, उत्तम अभ्यासक, उत्तम वाचन आणि कडवट मराठी अभिमानी आणि यशस्वी उद्योजक. मराठी माणसानं उद्योग व्यवसाय कसा करावा त्यांच्याकडून शिकावं, असे आमच्या सगळ्यांचे लाडके manohar joshi आज आमच्यात नाही आहेत. <clears throat> Uddhavji आणि आम्ही जरी दौऱ्यावर असलो तरी हा दौरा थांबवून आम्ही आता मुंबईकडे प्रयाण करतो आहोत. आज फक्त मराठी माणूस किंवा महाराष्ट्र नाही तर संपूर्ण देशातून त्यांना श्रद्धांजली वाहिली जाते. कारण लोकसभेचे अध्यक्ष म्हणून त्यांनी केलेलं काम हे आदर्श काम होतं. ते हाडाचे शिक्षक होते, त्यांना सगळे हेडमास्तर म्हणायचे आणि त्यांनी संसद कशी चालवावी पक्षपात न करता हे त्यांनी त्यावेळेला दाखवून दिलं. मी एक शिवसैनिक म्हणून नेहमी त्यांचा आदर केला. हजारो शिवसैनिक हे त्यांच्यासाठी ते आदर्श होते. आज त्यांची दुपारी तीन वाजता अंत्ययात्रा निघेल, आम्ही सगळे त्यात सहभागी होऊ.
धक्कादायक आणि दुःखदायक बातमी ही आहे. manohar joshi सर म्हणजे शिवसेना प्रमुखानंतर शिवसेनेत नेतृत्व सगळ्यात मोठं कोणतं होतं ते manohar joshi सरांचं निश्चित होतंच. त्यांच्यातल्या एक शिवसैनिक नगरसेवक पदापासून तर लोकसभेच्या अध्यक्षापर्यंत एक शिवसैनिक पोहोचू शकतो हे त्यांनी दाखवलं. नुसतं दाखवलं तर त्या जबाबदाऱ्या त्यांनी योग्यरित्या पार पाडल्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं शिस्त, काटेकोरपणा, संघटनेप्रती निष्ठा ही सरांकडून शिकली पाहिजे. कारण जेव्हा सर मुख्यमंत्री असताना त्यांना शिवसेना प्रमुखांनी राजीनामा द्यायला सांगितलं तर साधं त्यांनी रिप्लाय करून फोन करून विचारलं सुद्धा नाही, डायरेक्ट राज्यपालांकडे जाऊन राजीनामा दिला. हे मी का सांगतोय की आजच्या काळात पदाला चिकटून राहणं आणि पदासाठी अनेक पक्ष बदलणारे लोक असताना manohar joshi सरांनी त्यावेळेस एका आदेशावर, आदेश म्हणजे आदेश नाही, एक साधा कागद शिवसेना प्रमुखांनी लिहून दिल्यावर राज्यपालाकडे राजीनामा देणारे manohar joshi. खऱ्या अर्थानं आत्ताची जी पिढी आहे राजकारणातली सगळ्या पक्षाची, फक्त शिवसेनेचीच नाही, त्यांनी एक आदर्श घ्यावा. त्यांचा टापटीपणा, त्यांचा वक्तशीरपणा, वेळ पाळण्याची त्यांची पद्धती, एक डिसिप्लिन सरांकडूनच शिकली पाहिजे. मला वाटतं एक शिवसेनेचं महाराष्ट्राचं मोठं नुकसान झालेलं आहे.
त्यांची जशी मुख्यमंत्री म्हणून कारकीर्द गाजली तसं ते लोकसभेचे अध्यक्ष म्हणून सुद्धा त्यांनी सर्वोत्तम काम केलं होतं.
केलं आहे या एक महाराष्ट्राचा एक मराठी बाणा त्यांनी लोकसभेचं अध्यक्ष असताना लोकसभेत आणि दिल्लीमध्ये दाखवून दिला. मग छत्रपती शिवरायांचा पुतळा असेल, सावरकरांचा तैलचित्र असेल, अनेक गोष्टी त्यांनी त्या काळात त्यांच्या पुढाकारानं त्या काळात झालेल्या. निश्चित महाराष्ट्राची एक छाप दिल्लीमध्ये manohar joshi सरांनी मावळणकरांनंतर जर कोणी सोडली असेल तर ती manohar joshi सरांनी दिल्लीतसुद्धा सोडलेली आहेच.
सर, तुमच्या राज
आणि शिवसैनिक आहे, शिव शिवसैनिकांनी त्यांचा वक्तशीरपणा, टापटीपणा, संघटनेप्रती डेडिकेशन ज्याला म्हणता येईल, शिस्त, ही सरांकडूनच शिकली पाहिजे.
manohar joshi मुख्यमंत्री असताना त्यांनी एन सी सी सुरू केली होती त्यांच्या कार्यकाळात. ती एन सी सी सुरू झाल्यानंतर ग्रामीण भागामध्ये पोलीस भरती असेल, सैन्य भरती असेल, याचं वातावरण निर्माण झालं आणि त्यानंतरच्या काळात ग्रामीण भागातले अनेक तरुण जे आहेत ते सैन्यात सुद्धा भरती झाले, पोलीस दलात सुद्धा भरती झाली. हे योगदान जोशी सरांचं आहे.
तर बिलकुल त्यांचं योगदान आहेच. एन सी सी असेल, त्यांचं कोहिनूर टेक्निकल इन्स्टिट्यूट असेल, त्या काळात एक छोटे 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 नोकऱ्या कोहिनूर टेक्निकल इन्स्टिट्यूटमधून ज्यांनी ज्यांनी प्रशिक्षण घेतलं त्यांना मिळतच होत्या.
आताचा जो मुंबई पुणे रस्ता आहे, जो हाय एक्सप्रेस हायवे सरांच्या काळातला आहे. मग शिवसेना प्रमुखांचं स्वप्न manohar joshi सर मुख्यमंत्री असताना त्यांनीच साकार केलेलं आहे. परंतु आताच्या काळातल्या नेतृत्वासारखं त्यांचं नव्हतं. छोट्याशा काही गोष्टी केल्या का मोठा दांडोरा पेटवायचा हा त्यांचा स्वभाव नव्हता. अनेक काम मग आता त्या काळात मला तर आठवतं, मी ग्रामीण भागातला कार्यकर्ता आहे. झोनबंदी त्या काळात साखर कारखानदारांचं एवढं राज्य होतं की सर्वसामान्य माणसाला पिळवटून टाकायचे ते. झोनबंदी उठवण्याचा निर्णय साखर कारखान्याची जी झोनबंदी होती त्या झोनमध्ये जो ज्या झोनमध्ये असेल त्याच झोनमध्ये साखर कारखाना, झोनबंदी उठवण्याचा निर्णय manohar joshi सरांनी घेतला आणि त्यामुळं सर्वसामान्य ऊस उत्पादक शेतकऱ्याला महाराष्ट्रातल्या त्यावेळेस एक ताकद मिळाली. नाही तर हे जे साखर कारखानदार हे तर शेतकऱ्याला पिळून घेत होते. म्हणजे सर्वसामान्य शेतकऱ्याच्या हिताचा निर्णयसुद्धा त्यांनी त्यावेळेस घेतलेला आणि अनेक निर्णय त्यांनी त्यावेळेस असे घेतलेले.
त्यांचं असलं तर ते साकार करून दाखवलं होतं.
हो, बिलकुल सा करून दाखवलं होतं. एक रुपया झुणका भाकर केंद्र अजूनही काही ठिकाणी झुणका भाकर केंद्र चालू आहे. ही manohar joshi सर मुख्यमंत्री असताना त्यांनी ही योजना सुरू केली. सर्वसामान्य माणसाला ही आधार देणारी योजना होती.
सर, आजच्या.
नाही, जवळपास मला असं वाटत नाही दौरा आता पुढचा होईल, परंतु साहेबां थोड्या साहेबांची परवानगी घेऊन योग्य ती घोषणा आम्ही करू.
मुख्यमंत्री manohar joshi यांचं निधन झालंय. त्यांच्या काही जुन्या आठवणी आपण काय सांगाल?
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेनेची स्थापना केली त्या काळापासून काम केलेली व्यक्ती, एक शिवसैनिक, मुंबई महानगरपालिकेचे नगरसेवक, महापौर, नंतर विधानसभेचे आमदार, नंतर विधानसभेच्या माध्यमातून मुख्यमंत्री, खासदार, लोकसभेचे अध्यक्ष अशा तऱ्हेची सर्व पदं भूषवत असताना एक शिवसेनेचा वेगळा चेहरा देण्याचा प्रयत्न त्यांनी निश्चितपणे केला. त्यांच्या आजच्या निधनाबद्दल संपूर्ण शिवसेना आणि संपूर्ण समाज हा हळहळत आहे. वृद्धापकाळामुळे हा घटना घडल्याची निश्चितपणे जाणीव सर्व मंडळींना आहे, पण शिवसेना पक्षाचं निश्चितपणे नुकसान होणार अशा तऱ्हेची माझ्या ठिकाणी भावना आहे. शिवसेना नेते manohar joshi यांची एक माझ्या बाबतीतली आठवण म्हणजे की मी स्वतः चाळीस वर्ष काम करत असताना दोन हजार सहा साली मला शिवसेना प्रमुखांनी राजापूर लांजाच्या विधानसभेची उमेदवारी दिली होती. त्या निवडणुकीच्या प्रचाराला शिवसेना पक्ष उद्धव ठाकरे साहेबांच्या सोबत शिवसेना नेते मनोज पंत जोशी तिथे आले होते. तिथं माझ्यासारख्या एका सामान्य शिवसैनिकासाठी आम जनतेसमोर त्यांनी विनंती केली होती जाहीर सभेमध्ये की तुम्हाला या ठिकाणी राजन सारखे ढाण्या वाघ या ठिकाणी दिलेला आहे, त्यांना निवडून अशी त्याची नम्रपणे विनंती केली. त्यावेळेला त्या सभेमध्ये मी राजापूरची माती कपाळी लावून शपथ घेतली होती की या जनतेशी मी प्रामाणिक राहील आणि त्या पद्धतीने जनतेशी प्रामाणिक राहिलेली ही आठवण मला या ठिकाणी सहवासामध्ये आलेली आहे. आणि असं एक चांगलं नेतृत्व आज आपल्यापासून हरपल्याचं दुःख निश्चितपणे आहे. याकरता माझ्या साळवी परिवारातर्फे, माझ्या शिवसेना पक्षातर्फे त्यांना आदरांजली, श्रद्धांजली वाहतो आणि थांबतो.